ऑल इंडिया सैनिक स्कूलचा निकाल जवळजवळ लागलेलाच आहे. ओएमआर ला चॅलेंज कसं करायचं, किती दिवस आपल्याला ही मुदत आहे, आपल्याला मुलांचे मार्क कसे चेक करायचे, त्याचबरोबर आपल्याला ओएमआर ला चॅलेंज कसं करायचंय आणि आपले रेकॉर्डेड रिस्पॉन्सला कसं चॅलेंज करायचे, ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्वाचा आहे. यासाठी आपण नोटिफिकेशन जे आलेलं दिसते आपल्याला की आपल्याला आज तारखे पाच मे पासून हे नोटिफिकेशन आलेलं आहे की आजपासून उपलब्ध झालेले मुलांना ओएमआर स्वतःची पाहता येणार आहे. मुलांनी परीक्षेमध्ये जी ओएमआर सोडवली होती तीच ओएमआर आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासाठी आपल्याला दिसते, यासाठी आपल्याला त्यांनी लास्ट तारीख दिली आहे सात मे पर्यंत आपल्याला हे करायचं. हे कसं करायचंय आपण वेबसाईट वरती स्टेप बाय स्टेप बघूया आपण. तर ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या वेबसाईट वरती दिसते आपल्याला click here to for answer key challenge. आपल्याला याच्यावर क्लिक करायचे ह्या वेबसाईट वरती. हे जे वेबसाईट आहे आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे. तर लॉग इन करण्यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचा application number, date of birth आणि खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आहे. सगळी माहिती भरल्यानंतर ना आपल्याला सबमिट करायचंय application number, date of birth आणि कॅप्चा. लॉग इन केल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे विद्यार्थ्याचा सगळी माहिती दिसत आहे. आपल्याला ऍप्लिकेशन नंबर, सगळे सगळ्या प्रकारची जी रोल नंबर वगैरे सर्व माहिती आहे आणि त्यामध्ये विद्यार्थ्याचं मीडियम काय होतं हे पण दिसतं आपल्याला. सेट नंबर कोणता होता हे पण दिसत आहे. आणि आता आपल्याला विद्यार्थ्यांनी सैनिक स्कूलच्या पेपरमध्ये जी ओएमआर सोडवली होती तीच ओएमआर आपल्याला मिळणार आहे. आपल्याला इथे क्लिक करायचे व्ह्यू ओएमआर, याच्यावर आपल्याला आपल्या मुलाची ओएमआर मिळणार आहे आणि हे ओएमआर चा आपण स्क्रीनशॉट काढू शकतो किंवा ही ओएमआर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येते आपल्याला. तर अशा प्रकारे आपण व्ह्यू ओएमआर क्लिक करायचंय. तर ही ओएमआर डाउनलोड झालेली आहे, आपल्याला बघायचे. तो अशा प्रकारे आपल्याला आपल्या विद्यार्थ्याची ओएमआर या ठिकाणी पाहता येत आहे. अँसर शीट व्यवस्थित सगळं दिलं, टेस्ट बुकलेट नंबर आणि विद्यार्थ्यांनी जे गोल केलेले ही ओरिजिनल ओएमआर आपल्याला या ठिकाणी मिळते. तो आता आपला ओएमआर विद्यार्थ्याची मिळालेले आहे. आता आपला चॅलेंज करायचे तर दोन प्रकारचे चॅलेंज आपल्याला करायचे. एक म्हणजे जे काय ओएमआर आहे ही आपण ओएमआर दिसते, तर ओएमआर वरती विद्यार्थ्यांनी जे गोल केलेले आपल्या, म्हणजे हे दिसते आपल्याला की विद्यार्थ्यांनी प्रश्न क्रमांक एक ला तीन गोल केले, दोन ला दोन गोल केले. आता सैनिक स्कूल काय करणार आहे की ह्या ओएमआरचं स्कॅनिंग करून त्याचं हा जो रिस्पॉन्स आहे, आता या ओएमआरचा रिस्पॉन्स रेकॉर्ड करणार आहे. तो त्यांचं जे काय रेकॉर्डेड रिस्पॉन्स आहे आणि आपल्या विद्यार्थ्यांनी ओएमआर वरती जे गोल केले हे पण आपल्याला मॅच झाले का बघायचंय. याच्यामध्ये जरी त्रुटी असेल किंवा आपल्या विद्यार्थ्यांनी इथं पाच क्रमांक प्रश्नाला तीन गोल केलेले पण तिकडे रेकॉर्डेड रिस्पॉन्स मध्ये जर त्यांनी दोन घेतलं असेल तर आपण त्याला चॅलेंज करू शकतो आणि त्याचे मार्क विद्यार्थ्यांना मिळू शकतात. तर चॅलेंज कसं करायचं रेकॉर्डेड रिस्पॉन्सला, हा पहिला प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे की आपलं जी काही ओएमआर त्यांनी अँसर की पण दिलेली आहे की एनटीए ची एक अँसर की पण दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेले की त्यांच्या अँसर की मध्ये की प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर दोन आहे, पण आपल्याला वाटते त्याचं उत्तर दोन नाहीये, त्याचं उत्तर चार आहे, तर त्याला पण आपण चॅलेंज करू शकतो. उदाहरणार्थ सेट तर कोणत्याही पेपरमध्ये टायपिंग मिस्टेक जरी असेल तरी पण विद्यार्थी त्याला त्या ओएमआर ला ओएमआर ची जी अँसर की आहे त्याला चॅलेंज करू शकतात. उदाहरणार्थ सेट बी मध्ये प्रश्न क्रमांक पासष्ट आणि सहासष्ट मध्ये टायपिंग मिस्टेक झाले, विद्यार्थी शंभर टक्के चॅलेंज करू शकतात. अशा वेळेस त्या विद्यार्थ्याला त्या ओएमआर ची जी अँसर की आहे ओएमआर ला चॅलेंज करायचं. तर अशा प्रकारे दोन प्रकारचे चॅलेंज आपल्या लक्षात आलं असेल. एक म्हणजे रेकॉर्डेड रिस्पॉन्स, आपली ओएमआर आता आपण बघतोय. आता आपण बघूया की रेकॉर्डेड रिस्पॉन्स कुठे चेक करायचा आहे आणि नंतर त्यांची जी अँसर की आहे त्याला कुठे चॅलेंज करायचं आहे. दोन प्रकारचं चॅलेंज कसं आहे ते बघूया. तर आपण आलोय आपल्या लॉग इन मध्ये, जिथून आता आपण ओएमआर जे आहे ते डाउनलोड केलेली आहे. आपल्या हातामध्ये ओएमआर मुलांची आपल्या मोबाईलमध्ये आलेली आहे. आपण बघितली ओएमआर कशी आहे. आता आपल्याला चॅलेंज करायचं तर ते दोन प्रकारचे आहे, ते चॅलेंज अँसर की आणि चॅलेंज ओएमआर शीट. तर आता आपल्याला अँसर की ला चॅलेंज करायच्या अगोदर आपला जो रेकॉर्डेड रिस्पॉन्स आहे तो आपल्याला बघायचा आहे की आपल्या ओएमआर मध्ये विद्यार्थ्यांनी प्रश्न क्रमांक एक ला समजा चार गोल केलेला आहे, चार नंबरच्या गोलला गोल केलेला आहे, तर त्यांच्या रेकॉर्डेड रिस्पॉन्स मध्ये ते सगळं योग्य आहे का? आपल्याला वन टू वन क्वेश्चन बघणं गरजेचं आहे. तर ही जी क्लॅरिटी आपल्याला या व्हिडिओमधून नक्कीच आली असेल तर आपण शेअर करू शकता, कमेंट करू शकता. आपल्याला काय वाटतं चॅलेंज करायचंय ओएमआर ला. तो अशा प्रकारे आपण चॅलेंज ओएमआर वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी त्यांचं दिसत आहे सर्व परत एकदा विद्यार्थीची माहिती, मीडियम, सेट वगैरे सगळंच आहे. आपण आपली ओएमआर डाउनलोड केलेली आहे. आपल्याला आता मोबाईलमध्ये आपली ओएमआर आहे आणि ओएमआर मधून आपलं फक्त चेक करायचंय की आता विद्यार्थ्याचा जो प्रश्न क्रमांक एक ला तीन आहे त्यांनी पण रेकॉर्डेड रिस्पॉन्स मध्ये तीन घेतलंय का, कसं आलं का? तो प्रत्येक क्वेश्चन आपल्याला चेक करायचा की रेकॉर्डेड रिस्पॉन्स हा योग्य प्रकारे त्यांनी रेकॉर्ड केलेला आहे का. जर एखाद्या प्रश्नाला त्यांनी योग्य नसेल घेतला तर आपण ह्याला चॅलेंज करू शकतो की बाबा याच्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी काहीच नाही दिलं, हे हे दिलेलं आहे, किंवा आपल्या विद्यार्थ्याचा समजा प्रश्न क्रमांक समजा पहिलाच आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तीन रेकॉर्ड केलाय, पण आपल्याला वाटते नाही नाही आमच्या ओएमआर मध्ये दोन केलेले बाबा, त्याच्यामध्ये त्यांनी पण इथे चुकून तीन झाले असं वाटतं, त्याला आपण चॅलेंज करू शकतो. याला क्लिक करायचंय, ह्याला क्लिक करायचंय, त्यानंतर ना क्लिक करून या ठिकाणी कुठली म्हणजे आपण एखादा फोटो पण अपलोड करू शकतो या ठिकाणी, किंवा ओएमआर चा फोटो काढू शकतो की ओएमआर मध्ये दिसते आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांनी प्रश्न क्रमांक एक ला जे आहे ते दोन केलेले, अशा प्रकारचा पुरावा म्हणून आपण इथे एक फोटो अपलोड करू शकतो फाईल. त्यानंतर ना दिसते आपल्याला या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आणि सबमिट करायचं. तो रेकॉर्डेड जो रिस्पॉन्स आहे याला आपण चॅलेंज करू शकतो. त्यासाठी पुढे जाऊन आपल्याला पेमेंट करायचंय, एका चॅलेंजला आपल्याला शंभर रुपये फी येते. त्यानंतर मग आता आपण बघूया की अँसर की जी आहे त्याला कसं चॅलेंज करायचं. आणि अँसर की साठी मी सांगितलं आपल्याला सेट बी मध्ये प्रश्न क्रमांक पासष्ट सहासष्ट मध्ये मराठी पेपरमध्ये मराठी इंग्रजी त्याच्यामध्ये टायपिंग मिस्टेक झाली, त्याला पालक शंभर टक्के चॅलेंज करू शकतात. आता आपण रेकॉर्डेड रिस्पॉन्सला चॅलेंज कसं करायचं हे बघितलं. आता आपण बघूया की या ठिकाणी दिसते आपल्याला की चॅलेंज अँसर की, ठीक आहे. तो आता चॅलेंज अँसर की मध्ये जायचंय. तो चॅलेंज अँसर की मध्ये ही एनटीए ची अँसर की आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की प्रश्न क्रमांक एक जो आहे त्याचं उत्तर एक करेक्ट आहे, दोनचं दोन करेक्ट आहे, तीनचं चार, अशी अँसर की त्यांनी दिलेली आहे. परंतु आपल्याला वाटतंय जसं की आपल्याला प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे सेट बी मध्ये वगैरे, तर प्रश्न क्रमांक पासष्ट सहासष्ट ला आपण आलो, तो पासष्ट आणि सहासष्ट मध्ये प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे, विद्यार्थ्याचं उत्तर तिसरंच येतंय, त्यासाठी आपण नन ऑफ this पण ऑप्शन घेऊ शकतो, कारण आपल्याला त्याच्यामध्ये उत्तर जे आहे प्रिंटिंग मिस्टेक झाल्यामुळे तिसरंच उत्तर येते, आपण हे काढूनही बघितलेलं आहे. अशा वेळी नन ऑफ this करून आपण तो जो फोटो आहे ज्या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झाले त्याचा फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकतो. शंभर टक्के याला मग पुढे जाऊन कॅप्चा टाकून सबमिट रिव्ह्यू करायचं आणि रिव्ह्यू पुढे गेल्यानंतर आपल्याला दोनशे रुपये त्याच्यामध्ये पेमेंट करायचं एका क्वेश्चनला. एका अँसर अँसर केलं तर चॅलेंज केलं तर एका चॅलेंजला आपल्याला दोनशे रुपये फी आहे, ती पुढे जाऊन आपण पेमेंट करायचं आणि पुढे डन होणार आहे. आणि मग जे काय आपण चॅलेंज केलेले असतात ते आपलं चॅलेंज झालेले का नाही ते आपल्याला याच्यामध्ये दिसतं की आपलं चॅलेंज सबमिट झाले बा, पैसे भरून ओके ते पुढे गेलेलं आहे. तर view challenge on answer key ह्याचं इकडे दिसणार आणि view challenge to recorded response or O M R sheet इकडे दिसणार. तो अशा प्रकारे घाई गडबड न करता व्यवस्थितरित्या आपल्या विषयी दोन दिवस आहेत, सात मे पर्यंत आपण हे करू शकतो. आजच्या व्हिडिओमधून जर आपल्याला क्लॅरिटी आली असेल शंभर टक्के आपण शेअर करू शकता व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो व्यवस्थितरित्या, कारण हे जे आहे ना बऱ्याचदा पालकांना चॅलेंज म्हणजे काय हे समजून येत नाही, बऱ्याच गोष्टीचा गोंधळ होतो, तर ते करायची गरज नाही. पहिली गोष्ट आपली ओएमआर आपल्याला मिळणार बघायला मिळते हे महत्वाचा विषय. दुसरी गोष्ट आपल्याला आपल्या विद्यार्थ्याला मार्क किती पडलेत हे जर बघायचे असेल तरी आपली ओएमआर आहे, ठीक आहे. आता आपल्याला विद्यार्थ्याला मार्क किती पडलेत हे पण बघायचे, कारण रिझल्ट अजून जो मेन यायचा आहे तो यायचा आहे. आता अगोदर चॅलेंज करायचं, तो चॅलेंज कसं करायचं बघितले. आता आपली ओएमआर आपण डाउनलोड केलेले, आपण फक्त इकडनं हे जे चॅलेंज आन्सर की आहे हे ओपन करायचे आणि याच्यामध्ये त्यांनी जे त्यांचे दिलेले आहेत प्रत्येक प्रश्नाचं आन्सर दिले हे आहे, तर आपल्याला आपण त्याचे आपल्या ओएमआर चे प्रिंटआउट काढून किंवा त्याच्यावरती टिकमार्क करून किंवा कागदावरती लिहून आपल्याला चेक करून मॅन्युअली आपण स्वतः प्रत्येक प्रश्न बघून आपल्याला सध्या मार्क्स काढायचे. तो आपण एक मार्क्स कच्चे मार्क्स आपण म्हणूया की काढू शकतो, म्हणजे आपण क्लिअर बघितलं एकदम ॲक्युरेट मार्क्स सर्वांना मिळतील याच्यामध्ये. अशा प्रकारे विद्यार्थ्याचे मार्क्स पण आपल्याला one to one twenty five question सगळे चेक करून मार्क्स पाहता येणार आहे. तो अशा प्रकारे मॅन्युअली मार्क्स पण पाहिजेत आपल्याला. आणि अशा प्रकारे विद्यार्थ्याच्या रेकॉर्डेड रिस्पॉन्सला कसं चॅलेंज करायचं आणि जे अँसर की आहे त्याला कसं चॅलेंज करायचं, ह्या दोन्ही गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. भेटू आपण पुढच्या महत्वाच्या व्हिडिओमध्ये जे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी येत असतात. शेअर करू शकता आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया आपण. आता आपली एक पॅरेंट मीटिंग पण आहे ज्याच्यामध्ये आपला जो पर्सनल इनर पॅरेंटिंग ग्रुप आहे त्याच्यामध्ये मीटिंग राहणार आहे उद्या, त्याच्यामध्ये पण आपली चर्चा राहणार आहे किंवा कशा प्रकारे काही जर अडचण येत असेल तर समोरासमोर आपण उद्या सहा तारखेला आपण त्याच्यामध्ये मीटिंगमध्ये रात्री आपण भेटणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.